नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी वृंदा या कादंबरीचा तिसरा भाग वाचणार आहे. आता आपण सुरुवात करू. दादाजी आणि नाना नर्मदेच्या घाटावर पोहोचले तेव्हा पश्चिम आकाशात शुद्ध अष्टमीची कोर हातभर वर आली होती. घाटाच्या खालच्या बाजूला पात्रात त्या चंद्रकोरीचे प्रतिबिंब पडले होते. एखाद्या भक्ताने नदीत सोडलेल्या अनसंथ पाण्यावर तरंगत राहिलेल्या दीपासारखी ती चंद्रकोर दिसत होती. आसमंतात पसरलेल्या शीतल सौम्य पण काहीशा धूसर प्रकाशामुळे तिथल्या मूळच्या नीरव शांत पवित्र वातावरणाला एक प्रकारची स्निग्ध रम्यता प्राप्त झाली होती आणि माणसाला अंतर्मुख बनविणारी विचित्र गूढताही पसरली होती. दोघेही कितीतरी वेळ स्तब्ध बसले होते. दादाजी डोळे बंद करून ध्यानमग्न अवस्थेत बसले होते आणि नाना उघड्या डोळ्याने आसमंतात पाहत विचार तंद्रीत होते. मंद जललहरींवर थरथरणाऱ्या चंद्रकोरीकडे त्यांनी पाहिले आणि पूर्वस्मृतीमुळे त्यांचे मन थरथरले. त्यांनी दादाजींकडे पाहिले आणि हलकेच म्हटले, बापू. त्यांच्या आवाजात विलक्षण कंप होता. नाहीतर एरवी नानांचा आवाज तसा मोठा खणखणीत होता. त्यांची साठी उलटलेली असूनही अद्याप वार्धक्याचा त्यांच्या आवाजावर अगर शरीरावर फारसा परिणाम झालेला नव्हता. दादाजी आपल्याच तंद्रीत होते. त्यांच्या कानी ती हाक पोहोचली नाही म्हणून त्यांनी पुन्हा हाक मारली, बापू. काय? किती संथपणे विचारतो आहेस काय म्हणून? अशा वेळी या अशा ठिकाणी आल्यावर जुन्या आठवणी तुझ्या मनात गोळा होत नाहीत? बापू, हा नदी किनारा, ही चांदणी रात्र, अशी ही शांत वेळ, हे सगळे पाहताना पुण्यातले आपले कॉलेजचे दिवस संगमावरच्या त्या चांदण्या रात्री तुझ्या नजरेसमोर उभ्या राहत नाहीत? सुट्टीत आपण नाशिकला जात असू तेव्हा तेथे गोदा किनारी बसून जी गुप्त खलबते केली त्याची आठवण होत नाही? मागच्या जीवनाची तुला आठवण होत नाही? दादाजींनी म्हटले, नाना, सुखद आठवणी सहसा बुजत नाहीत. बुजतात. पूर्वीचे आयुष्य आठवले की सगळ्या सुखद आठवणी बाजूला सारून तो भयंकर प्रसंग माझ्या नजरेसमोर उभा राहतो. बापू, एखाद्या दिवाभिताने दिवसा तोंड लपवावे त्याप्रमाणे त्या आठवणी लपवण्यासाठी मी अशा या चांदण्या रात्री घरात बसतो. गेली दहा वर्षे मी मुंबईला आहे, पण चांदण्या रात्री समुद्रावर जाण्याचा मला अजूनही कधी धीर होत नाही. कधी एखाद्या स्नेहाने ओढून नेलेच तर विषण्ण बनून घरी येतो. मग आता इथे येण्यात मोठीच चूक झाली. चूक? बापू, आयुष्यात चूक अशी एकदाच होऊन गेली की त्या चुकीमुळे ऐन उमेदीत ऐन तारुण्यात तुला माझ्यामुळे कायमचे परागंदा व्हावे लागले. ज्याने आपल्या असामान्य बुद्धिमत्तेने आणि अतुल धैर्याने जगाला दीपवले असते त्याला जगापासून एका दूर जंगलात कोपऱ्यात एक पुजारी म्हणून सबंध आयुष्य अज्ञातवासात काढावे लागले माझ्या चुकीमुळे.
नाही नाना, चूक कोणाचीच नव्हती आणि असलीच तर ती आपणा सर्वांची होती. आज विचार करता त्यावेळी आपणा सर्वांचा तो मार्ग चुकीचा होता, पण आपणा सर्वांचे ध्येय उच्च होते. देशप्रेमाने प्रेरित झालेल्या तारुण्यातल्या उसळत्या मनाची नजर फक्त ध्येयावर केंद्रित झालेली असते. तिथे पोहोचण्याची त्याला घाई लागलेली असते. कुठची तरी विचित्र आकांक्षा त्याला त्या ध्येयाकडे ओढीत असते. त्या उसळत्या अननुभवी तरुण रक्तात एक प्रकारचा उन्माद भरतो. त्या घाईत, त्या आकांक्षेत आणि त्या उन्मादात आपले ध्येय गाठण्याची धडपड करताना मार्गाच्या इष्टानिष्ठतेची चिकित्सा करण्याचा विचार त्याच्या मनात येत नाही. त्याला फक्त ध्येय दिसत असते. तिथे त्याला लवकर पोहोचायचे असते. ते ध्येय त्याला आपणाकडे खेचीत असते. त्यावेळी देशप्रेमाची जी लाट तरुण हृदयात उसळली होती ती काहीशी अभिनव होती. पण नानांनी मध्येच म्हटले, माझ्या मूर्खपणामुळे आपला कट फुटला. दादाजीने हसून म्हटले, कट हे फुटण्यासाठीच असतात. अरे जो फुटत नाही तो कटच नव्हे. बापू, तुझ्यातले त्यावेळचे ते अतुल धैर्य आणि शांती इतक्या वर्षांनी आजही तशीच कायम आहे. तुझ्या हिशोबी कट फुटणे म्हणजे एखादा फुगा फुटणे. दादाजीने हसून म्हटले, अरे दोन्हीही एकच. फुटलेला फुगा फुटायला प्रत्यक्ष आघात व्हावा लागतो, पण कटाचा फुगा नुसत्या संशयाच्या धक्क्याने फुटतो. फुटू दे. कट फुटल्याचे मला एवढे दुःख झाले नाही, पण माझ्यासाठी त्यावेळी तू जो स्वार्थत्याग केलास. नाही नाना, तो स्वार्थत्याग नव्हता, अगदी व्यवहारी वागणे होते ते. तू प्रसिद्ध वकिलाचा एकुलता एक मुलगा होतास. तुझ्या आई वडिलांच्या सगळ्या आशा आकांक्षा, त्यांचे सुख तुझ्यावर अवलंबून होते. तुझा नाश म्हणजे तुझ्या घरादाराचा नाश, तुझ्या कुटुंबाचा नाश अशी स्थिती होती. तो नाश टाळण्यासाठी तुला बचावणे आवश्यक होते. माझे तसे नव्हते. मी पोरका मुलगा मामाच्या कृपेवर वाढत होतो. माझ्या चळवळ्या स्वभावामुळे मी त्यांना अस्तनीतल्या निखाऱ्याप्रमाणे वाटत होतो. कोणत्या वेळी हा निखारा त्यांच्या सरकारी नोकरीला आणि घरादाराला आग लावील या चिंतेमुळे त्या बिचाऱ्यांना रात्री झोपही येत नसे. पण तुझी स्थिती? माझी स्थिती काय झाली आणि कशी झाली आता उजळणी करण्यात अर्थ नाही. पण एवढं खरं की तुझी ती व्यवहारी इच्छा मी माझ्या वडिलांची आकांक्षा मी पूर्ण करू शकलो नाही. वडिलांच्या इच्छेप्रमाणे वकिलीची परीक्षा कशी बशी पास झालो, पण एकही दिवस कोर्टाची पायरी चढलो नाही. कोर्टाकडे पाठ फिरवली, मी शाळेत मास्तर झालो. कोर्टाचे नाव काढले की आरोपी, फिर्यादी, साक्षी, तुरुंग, फाशी, छे छे, मन कुठच्या कुठे भरकटत जाई. फासाकडे ओढीत नेत असलेली तुझी मूर्ती नजरेसमोर उभी राही. शाळेच्या वातावरणात या स्मृती कमी त्रासदायक वाटत.
दादाजी हसले. पहिल्यापासून तू असाच कमकुवत आणि हळव्या मनाचा होतास. तू वाटेल ते म्हण, पण माझ्या जागी फत्तर असता तर तो सुद्धा तुझ्या स्वार्थ त्यागाने पाझरला असता. तू सर्वस्वी निरपराधी असून सुद्धा स्वतःच्या कपाळी गुन्ह्याचा कलंक लावून घेतलास आणि जीवनातून कायमचा उठलास. नाही, मी तुला उठवले. नाही नाना, मी जीवनातून उठलो नाही, जीवनातच आहे. फक्त रूढ मार्ग सोडून वेगळ्या मार्गाने जीवनाची वाटचाल करीत आलो. नानांनी दीर्घ निश्वास सोडीत म्हटलं, अरे कसला हा वेगळा मार्ग? तुझ्यासारख्या माणसाला सुखदुःख सगळं सारखंच. दादाजींनी गंभीर स्वरात म्हटले, कुठल्याही जिवंत प्राण्याला सुखदुःख भेदातीत वाटत नाही. जोपर्यंत त्याच्यात जीव असतो तोपर्यंत सुखदुःखातला फरक त्याच्या मनाला जाणवत राहतो. पण एवढे खरे की ज्या मार्गाने मी आतापर्यंत वाटचाल केली त्या मार्गाने जाणाऱ्या प्रवाशाला दुःखातही सुख दिसते. नानांनी दीर्घ निश्वास सोडला आणि ते स्तब्ध राहिले. पण गतस्मृतीने त्यांचे मन प्रक्षुब्ध बनले होते. त्यामुळे ही स्तब्धता त्यांना असह्य वाटली. त्यांनी काहीसे मनाशी पण एकदम म्हटले, माणसाच्या आयुष्यात योगायोग तरी किती विचित्र येतात पहा. सरूच्या लग्नात मी इथं आलो होतो. परत जाण्याच्या आदल्या दिवशी सायंकाळी आमचे व्याही मला गाव दाखवायला निघाले. फिरत फिरत आम्ही वर टेकडीवर मंदिरात आलो होतो. हो, त्यावेळी मी बाहेर ओट्यावर काही मंडळींबरोबर बोलत बसलो होतो. मंदिरातून बाहेर पडताना तुझ्याकडे सहज ओझरती नजर गेली आणि का कोण जाणे पण मी काहीसा दचकलो. मनात आले, हा माणूस अगदी बापूसारखा दिसतो. बापू तर नसेल, पण छे, केवळ भास. चेहऱ्यासारखे चेहरे जगात काय थोडे असतात. पण मनातली रुखरुख जाईना. घरी गेल्यावर व्याह्यांना विचारले, तो दाढीवाला गृहस्थ कोण? पांढरी दाढीवाला की काळी दाढीवाला? काळी दाढीवाला. पुजाऱ्यांचा जावई, मोठा तपस्वी आहे. हिमालयात बालवयापासून त्याने तपश्चर्या केलेली आहे. पायी हिंडत सबंध हिंदुस्थानची तीर्थयात्रा करीत वीस बावीस वर्षांपूर्वी तो इथे आला. इथे मंदिरात उतरला. पुजारी बाबा त्याच्या तपोबलाने आणि विद्वत्तेने दिपून गेले. त्याला स्वतःजवळ ठेवले नि जावई करून पुजारीपणाचा अधिकारी बनवले. यानंतर मी नागपूरला निघून गेलो. मनातला संशय तात्पुरता गेला, पण पुन्हा जेव्हा चार वर्षांनी आलो तेव्हा पुन्हा संशय आला. तुझा पहाटे नदीवर स्नानाला जाण्याचा नेम आहे असे कळले. तेव्हा एक दिवस भल्या पहाटे उठून इथे या नदीवर आलो. इथे या घाटावर तू स्नानाच्या तयारीत होतास. आसपास चिटपाखरूही नव्हते. तुझ्याकडे निरखून पाहिले. माझा संशय बळावला, पण खात्री वाटेना म्हणून मनाचा हिय्या करून हाक मारली, बापू.
मनात विचार केला की तूच असशील तर दचकशील, पण माझा अंदाज चुकला. तू दचकला नाहीस. स्थिर नजरेने अनोळखी दृष्टीने माझ्याकडे पाहिलेस. आपला अंदाज चुकला हे पाहताच मी शरमलो आणि मागे वळून चालू लागलो. तेवढ्यात कानी हाक आली. मी वेगाने मागे फिरलो आणि बापू बापू म्हणत तुला मिठी मारण्यासाठी पुढे आलो, पण तू हाताच्या इशाऱ्याने मला थांबवलेस आणि संथ गंभीर स्वरात म्हटलेस, बापू मागेच मेला, आता तुझ्या पुढे उभा आहे हा हिमालयातला शिवदास. मी समजलो. भावना आवरल्या. तुझे नाव, तुझी ओळख सगळे काही गुप्त ठेवले. दादाजी काहीच बोलले नाहीत. ते कसल्या तरी विचारात मग्न झाले होते. नाना थोडा वेळ स्तब्ध राहिले. नंतर त्याने म्हटले, बापू, तुला पकडून देणाऱ्याला मोठे इनाम जाहीर झाले होते. दादाजी किंचित हसले. अशी इनामे कितीही मोठी असली तरी फक्त जाहीर होण्यासाठीच असतात, कारण ती मिळवण्याचा कुणीही प्रयत्न करीत नाही. नाना थोडा वेळ स्तब्ध राहिले. नंतर म्हणाले, बापू, तुझे गतजीवन थोडेसे तरी कळावे म्हणून दर खेपेला मी प्रयत्न करतो आहे, पण हा विषय काढला की तू गप्प राहतोस. आज अगदी शेवटचा प्रयत्न म्हणून यावेळी फिरण्याच्या निमित्ताने तुला इथे घेऊन आलो आहे. बापू, तुझा इतिहास तू शेवटपर्यंत असाच गुप्त ठेवणार आहेस का? अरे पण इतिहास उघडा करून सांगण्यासारखे काहीच नाही नाना. तुझी मर्जी, पण आता आपण दोघेही जीवनाच्या अखेरीला येऊन पोहोचलो आहोत. या अखेरच्या आयुष्यात तुझे गतजीवन थोडेसे जरी कळले तरी मरताना माझ्या मनाला काहीसे समाधान. बोलता बोलता कंठ भरून आल्यामुळे ते स्तब्ध झाले. दादाजी थोडा वेळ स्तब्ध बसले होते. नंतर त्यांनी म्हटले, कट फुटला त्या दिवशी मध्यरात्री निघाल्यानंतर बैरागी बनून साधूंच्या मेळाव्यात मी मिसळलो. त्यांच्याबरोबर काशी, हरिद्वार, ऋषिकेश करीत करीत हिमालयाचा पायथा गाठला. निसर्गाजवळ अगदी शांत ठिकाणी जाऊनही माझ्या मनाला शांती मिळेना. शांती मिळाली नाही तरी अनुभव मात्र बराच मिळत गेला. पुढे पुढे त्या निष्क्रिय जीवनाचा मला कंटाळा वाटू लागला, म्हणून त्या साधूंच्या मेळाव्यातून मी निघालो आणि एकटाच हिंडत हिंडत काशीला आलो. तेथे विद्वान पंडितांजवळ राहून धर्मग्रंथांचे अध्ययन केले, पण समाधान वाटेना. तिथून निघालो आणि नर्मदेच्या किनाऱ्याने हिंडत या ठिकाणी आलो. क्रियाशील जीवनाचे खरे दर्शन मला इथे या कैलासनाथाच्या मंदिरात झाले. गेल्या कित्येक दिवसात ज्याची ओढ माझ्या मनाला सतत लागली होती ते इथे इथल्या पुजाऱ्याच्या सान्निध्यात मला मिळेल याची मनाला खात्री वाटली.
तो पुजारी केवळ कैलासनाथाचा पुजारी नव्हता, तर माणसांचाही पुजारी होता. देवाच्या पूजेचा खरा अर्थ त्याला कळला होता. देवाची पूजा म्हणजे जनतेची सेवा हा मंत्र त्याच्या जीवनात पदोपदी मला दिसून येत होता. देवाची पूजा आणि जनतेची सेवा या दोन्ही गोष्टीत त्याला भिन्नत्व दिसत नव्हते. प्राचीन ऋषीमुनींचा वारसा घेऊन त्याचे दैनंदिन कार्यक्रम चाललेले असत. देशसेवा म्हणजे शांत मार्गाने जनतेची सेवा हा नवा अर्थ त्याच्या रोजच्या जीवन कार्यात मी पाहत होतो. जे कार्य करण्याची मला तळमळ होती तेच कार्य पण फार वेगळ्या मार्गाने आणि विशाल स्वरूपात मला इथे दिसत होते. ज्या जगातून मी बाहेर पडलो होतो तिथे परत फिरण्याचा मार्ग मला कायमचा बंद झाला होता. हे जग अगदी वेगळे होते, पण या दोन्ही जगांचे ध्येय एकच होते. दोन्ही जगांचे अंतिम कार्यही एकच होते, जनसेवा, देशसेवा. बोलता बोलता दादाजी स्तब्ध झाले. एखाद्या माणसाने अनिच्छेने बोलावे तसे ते बोलत होते. त्यांच्या गतजीवनाचा इतिहास कितीही अद्भुत रम्य असला तरी यापेक्षा अधिक काही आपणास कळणार नाही हे नानांनी ओळखले. आपल्या मित्राचा स्वभाव अंतर्मुख आहे हे लहानपणापासून त्यांना माहीत होते. त्यामुळे त्यांनी अधिक अपेक्षा आग्रह आग्रह दाखवला नाही. काही वेळाने दादाजींनी म्हटले, नाना, आपणा दोघांचाही प्रवास आता संपत आलेला आहे. मागच्या आयुष्याचा विचार करण्यात आता काही अर्थ नाही. जे आयुष्य मी घालवले त्याबद्दल मला खेद खंत नाही. उलट एक प्रकारचे आंतरिक समाधान वाटत आहे. पण एकच चिंता आहे. कसली? माझ्या मागे वृंदाच्या चरितार्थाची. म्हणजे ते का? तुझ्या मागे मंदिर तर इथेच राहील ना? पण पुजारी दुसरा येईल. मग येईना. तुझे वडिलोपार्जित घर आहे, शेतीचे उत्पन्न आहे. राज्य कारभार सोपवताना नुसते सिंहासन देऊन चालत नाही, त्याच्याबरोबर तिजोरीची किल्लीही द्यावी लागते. त्या तिजोरीत तुझ्या खाजगी मालकीचे काहीच निघणार नाही काय? पुजाऱ्याच्या खाजगी मालकीचे असे काहीच नसते. जी काही मिळकत असते ती देवाची असते. त्या मिळकतीची योग्य तऱ्हेने वहिवाट बघणे हेच फक्त पुजाऱ्याचे काम असते. पण वहिवाट बघितल्याबद्दल त्याला त्याचा मोबदला? जोपर्यंत तो पुजारी पदावर आहे तोपर्यंत जीवनाच्या गरजा भागवण्याची व्यवस्था त्या मिळकतीतून होते. बाकी दिवसेंदिवस ही गरज भागवणेही कठीण पडणार आहे. ते का? दिवसेंदिवस धर्मस्थानांकडे लोकांचे दुर्लक्ष होत चालले आहे. धर्मावरची श्रद्धा उडाल्यामुळे हे असे होणे स्वाभाविक आहे.
नाना काहीच बोलले नाहीत. दोघेही थोडा वेळ स्तब्ध होते. नंतर नानांनी म्हटले, बापू, मला आश्चर्य वाटते की तुझ्यासारख्या चिकित्सक वृत्तीचा गृहस्थ दाराशी आलेल्या एका बुवाच्या भविष्यावर विश्वास ठेवायला तयार कसा झाला? भविष्य सांगणारा कुणीही बुवा माझ्या दाराशी आला नव्हता. वस्तुस्थिती काही वेगळी होती. म्हणजे मग वृंदाचे लग्न एवढ्या लहान वयात करण्याचा तुझा हेतू काय होता? ज्या पुजारी घराण्याशी मी संबंध जोडला त्या घराण्यात पूर्वापार चालत आलेली एक उच्च परंपरा पुढे चालवणे हाच मुख्य हेतू होता. पण विधी घटना वेगळी होती. परंपरा? कसली परंपरा? पुजारी घराणे सर्व दृष्टीने मोठे आदर्श आहे. या घराण्यात पूर्वापार अशी रूढी चालत आलेली आहे. एक प्रकारचे व्रतच आहे ते. हे व्रत असे की या कुटुंबात एक अपत्य झाले, मग ते अपत्य मुलगा असो की मुलगी असो, तीच कैलासनाथाची इच्छा आणि प्रसाद मानून पुढील सबंध आयुष्य पती पत्नीने संन्यस्त वृत्तीने राहिले पाहिजे. त्यांनी संसारात राहूनही कडक ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. या एका अपत्य व्रतामुळे पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांची अशीच समजूत आहे की कैलासनाथ पुजारी घराण्यात दर पिढीला एकच अपत्य देतो. पुजारीपदी मुलगा असो अगर जावई असो, दोघेही लोकांना सारखेच आदरणीय वाटतात. कारण मुलगा नसल्यास पुजारीपद जावयाकडे जाते. मुलगा जन्मापासूनच इथल्या वातावरणात वाढतो. जन्मजात संस्कारही त्याच्यावर झालेले असतात. त्यामुळे पुजारीपद चालवायला, घराण्याची परंपरा चालवायला तो आपोआपच योग्य बनतो. पण जावई परक्या घराण्यातला असतो, नवीन येणारा असतो, तेव्हा तो जर लहानपणापासून इथल्या वातावरणात वाढला, इथले उच्च संस्कार त्याच्यावर झाले, तर त्या घराण्याची परंपरा चालवण्यास तो समर्थ होऊ शकतो. कारण कैलासनाथाच्या पूजेबरोबरच जनसेवेचे व्रत अखंडित ठेवणे ही घराण्याची थोर परंपरा आहे. एक दिवस मी शेजारच्या गावी गेलो असता तिथे एका ब्राह्मणाच्या घरी उतरलो होतो. त्याचा धाकटा मुलगा माझ्या नजरेत भरला. ब्राह्मण गरीब होता, पण वळण चांगले नि संस्कार उच्च होते. मुलगा देखणा आणि हुशार होता. इथे आणून वाढवला तर पुजारी घराण्याची परंपरा चालवील अशी खात्री वाटली आणि या कारणामुळे वृंदाचे लग्न केले. पण विधी घटना वेगळी होती. तुमच्या मंदिराचे पंचमंडळ असेल ना? आहे, पण पंचमंडळ काही विधी घटना बदलू शकत नाही. विधी घटना नसली तरी मंदिराची घटना व्यवस्था तर सहज बदलू शकेल. ती कशी? मंदिराची वहिवाट पुजारी घराण्याकडे म्हणजे वृंदाकडे चालू ठेवून फक्त पूजेपुरता वेगळा पुजारी नेमावा.
ते शक्य नाही. का? मंदिराचा पुजारी हाच वहिवाटदार असावा अशी पूर्वापार चालत आलेली रूढी गावलोक बदलायला तयार होणार नाहीत. कारण? कारण कायद्यापेक्षा भावना श्रेष्ठ असते म्हणून. पुजारीपद चालू राहावे अशी कैलासनाथाची इच्छा असती तर पुजाऱ्याची नात बालविधवा झाली नसती. आजपर्यंत अखंड चालत आलेला वंशवेल तुटला नसता अशी गाव लोकांची भावना आहे. कायदा मोडता येतो, भावना तोडता येत नाही. ही भावना परवा पंचांची बैठक भरली होती त्यावेळी स्पष्टपणे व्यक्त झाली होती. तुझ्या पश्चात वृंदाला या मंदिरात स्थान नाही? हक्काचे नाही, येणाऱ्या पुजाऱ्याच्या मर्जीवर अवलंबून राहील. मग तुझा विचार काय आहे? माझ्या पश्चात तिच्या चरितार्थाचे काहीतरी साधन. शिक्षण घेतल्याशिवाय आजकाल चरितार्थाचे एकही साधन हाती लागत नाही. दादाजी स्तब्ध होते. नंतर त्यांनी काहीसे स्वगत म्हटले, ज्या जगातून मी चाळीस पंचेचाळीस वर्षांपूर्वी बाहेर पडलो त्या जगात तिने पुन्हा जावे अशी कैलासनाथाची इच्छा दिसते. असो नाना, या बाबतीत मला तुझी मदत हवी. तू शहरात राहतोस, तिला त्या जगात नेण्याचे काम तुला करावे लागेल. माझा त्या जगाशी संबंध तुटलेला आहे. तू ही मदत. मदत? बापू, तुझा अंशतः उतराई होण्याची मला संधी दिलीस तर आता निदान या म्हातारपणी तरी मनाला थोडी शांती मिळेल. तू काही काळजी करू नकोस. वृंदा या कादंबरीचा तिसरा भाग इथेच संपला. हा आज मी वाचलेला भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.